संस्था उभी करणे त्या यशस्वीरित्या चालवणे हे फार कठीण असतं मात्र संजय भोकरे आणि शैक्षणिक संस्था यशस्वीरित्या चालवली आहे असे गौरव उद्गार माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी काढले आहेत संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज आणि आणि बी फार्मसी कॉलेज इमारतीचे उद्घाटन खासदार शरदचंद्र पवार यांच्या हस्ते झाले त्यानंतर पवार हे बोलत होते महाराष्ट्रातील छोट्या मोठ्या पत्रकारांचे संघटन करून पत्रकारांना न्याय मिळवून देण्याचं काम संजय भोकरे यांनी केलं आहे असंही पवार यांनी यावेळी म्हटलंय यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे खासदार विशाल पाटील युवा नेते रोहित पाटील ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे सिद्धार्थ भोकरे संजय बजाज हे उपस्थित होते पारचा नारा फक्त संविधान बदलण्यासाठी होता आणि त्यामुळे संविधानाला धोका असल्यामुळे जनतेने भाजपचा आकडा खाली आणला असं सांगून शरद पवार पुढे म्हणाले महाराष्ट्र हे देशातील सर्वात महत्त्वाचं राज्य असून एनकेन प्रकारे हे राज्य आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी पंतप्रधान आणि गृहमंत्री वारंवार महाराष्ट्राचे दौरे करत आहेत मात्र त्यांच्या या प्रयत्नांना अजिबात यश येणार नाही देशाचे गृहमंत्री हे महाराष्ट्रात येऊन फोडा आणि झोडा अशी भाषा करत आहेत अशी टीका शरद पवार यांनी यावेळी केली आहे महाराष्ट्रातील पत्रकार हे निर्भीडपणे पत्रकारिता करून जनजागृती करत असतात चुकीच्या कारभारावर अंकुश ठेवण्याचं काम पत्रकार करतात असंही शरद पवार यांनी म्हटलेलं आहे

देवी जैसे कई अर्थों जैसे सरसाई कई सरसाई के साथ लेकर ऐसा यह सेशन से काम हमारे सबने के जैसे छोटे लोग का जो फर्स्ट ऐसा जैसे भी पुणे से लेकर निकला ऐसे छोटे ना समझे कि सेशन से ऐसा से सीखने की एक व्यासपीठांची गरज होती आणि ते व्यासपीठ संजय लोक आणि त्याची नोंदणी चर्चा या सगळ्या गोष्टी पाहण्याच्या नंतरच्या काळामध्ये त्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम

से से चा चा चे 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 या सगळे उभं त्याची सरकारी यशस्वी झाली साधी गोष्ट आहे संस्था उभं त्याच्या या गोष्टी अतिशय महत्वाचे पण त्या सोप्या नसतात पण त्या शहर कशा उभ्या आणि त्याच्या दर्जाचा कसं शेवटी हे काम

या देशाची संविधान बदलायचे असते बदलायची असते तर लोकसभेमध्ये आवश्यक असलेला नवर हा सहाशेचा फुलं असतो आणि म्हणून सहाशे जर कोणाच्या हातामध्ये लोकसभेच्या नाटा दिल्या तर या देशाच्या संविधानावर संकट येण्याची शक्यता नाताच काहीच नाही ही भूमिका फाउंडेशन वाढली अनेकांनी वाढली आणि त्याची लोक तारी या देशाच्या सर्वसामानिक राज्य केली आणि आपला चारशेच्या आसपास